ठाकरे गटाची महिलेला उमेदवारी, महायुतीतील अंतर्गत लढाई, मुख्यमंत्र्यांच्या पुत्राला कल्याण लोकसभेचा यंदा अवघड पेपर. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. कल्याण लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा येतात. यात गणपत गायकवाड कल्याण पूर्व, रवींद्र चव्हाण डोंबिवली तर कुमार ऐलानी उल्हासनगर असे तीन भाजपचे आमदार आहेत. राजू पाटील कल्याण ग्रामीणमधून मनसेचे तर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे जितेंद्र आव्हाड हे कळवा मुंब्राचे आहेत. तसंच शिवसेना शिंदे गटाचे एकमेव आमदार बालाजी किनीकर हे अंबरनाथमधून आमदार आहेत. एकंदरीतच या मतदारसंघात भाजपची सर्वाधिक राजकीय ताकद आहे. त्यामुळे भाजपानंही या मतदारसंघावर दावा केलाय. गेल्या काही महिन्यांपासून भाजपा शिंदे गटात सुरू असलेल्या वादाचा ठाकरे गटाच्या उमेदवाराला फायदा होणार असल्याचं दिसून येतंय. त्यातच मनसे आमदार राजू पाटील यांची खासदार श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात कल्याण ग्रामीणमधील नागरी विकास कामावरून श्रेयवादाची लढाई आजही सुरू असल्याचं दिसून येतंय. कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघात जितेंद्र आव्हाड यांची मजबूत पकड आहे. या परिसरातून नेहमीच आघाडीला भरभरून मतदान पडले. येथील नागरी कामाच्या श्रेयामुळे आव्हाड शिंदेमध्ये कुरघोडीचं राजकारण झाल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच सहा विधानसभापैकी शिंदे गटाचा एकमेव आमदार अंबरनाथमध्ये आहे. मात्र याही मतदारसंघात शिंदे गट भाजपमध्ये काही प्रमाणात नाराजी झाल्यानं याचा फटका श्रीकांत शिंदेंना बसण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे यांनी अखेर कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघासाठी शिवसेनेच्या फायर ब्रँड नेत्या वैशाली दरेकर यांना उमेदवारी दिली. त्यामुळे वैशाली दरेकर यांचा थेट सामना आता शिंदे गटाचे विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे यांच्याशी होणार. शिवसेनेतून मनसेत आणि मनसेतून पुन्हा शिवसेनेत आलेल्या वैशाली दरेकर यांनी यापूर्वीही लोकसभेची निवडणूक लढवलेली आहे. वैशाली दरेकर या शिवसेनेच्या नगरसेविका होत्या, पण मनसेच्या स्थापनेनंतर त्यांनी मनसेत प्रवेश केला. त्यानंतर त्या मनसेच्या तिकिटावर महापालिकेत निवडूनही आल्या. एवढंच नव्हे तर महापालिकेतील मनसेच्या विरोधी पक्षनेत्या म्हणूनही त्यांनी काम पाहिलं होतं. दोन हजार नऊमध्ये वैशाली दरेकर यांनी मनसेतून कल्याण डोंबिवली लोकसभेची निवडणूक लढवली होती. यावेळी त्यांच्या विरोधात शिवसेनेचे आनंद परांजपे होते. परांजपे यांना दोन लाख चौदा हजार चारशे शहात्तर मतं मिळाली, तर राष्ट्रवादीचे उमेदवार वसंत डावखरे यांना एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे सदुसष्ट मतं मिळाली होती. मनसेच्या उमेदवार असलेल्या वैशाली दरेकर यांना एक लाख दोन हजार त्रेसष्ट मतं मिळाली होती. या निवडणुकीत दरेकर यांचा पराभव झाला, पण पहिल्याच निवडणुकीत लाखभर मतं घेतल्याने त्या चर्चेत आल्या होत्या. मनसेची ही पहिलीच निवडणूक होती. त्यानंतर दोन हजार सोळामध्ये वैशाली दरेकर यांनी पुन्हा शिवसेनेत पक्षप्रवेश केला होता. ठाकरे गटाने कल्याण लोकसभा मतदारसंघातील आपल्या उमेदवाराचं नाव जाहीर केलं तरी शिंदे गटाने श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी अजून जाहीर केलेली नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपल्याच मुलाची उमेदवारी जाहीर करता आलेली नाही. विशेष म्हणजे ठाणे आणि कल्याण हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे, तरीही श्रीकांत शिंदे यांना वेटिंगवर राहावं लागले. वैशाली दरेकर या शिवसेनेच्या फायर ब्रँड महिला नेत्या म्हणून परिचित आहे. त्यामुळे या निवडणुकीत त्या श्रीकांत शिंदे यांना मोठी टफ फाईट देण्याची शक्यता वर्तवली जाते. यावेळी उद्धव ठाकरे यांना काँग्रेस आणि शरद पवार गटाची साथ आहे.
त्यामुळे वैशाली दरेकर यांचं पारडं मजबूत दिसत आहे. तर गणपत गायकवाड यांच्या नाराजीचा फटका शिंदे गटाला बसण्याची शक्यता आहे. कल्याणमधील भाजप आणि शिंदे गटातील कुरबुरीचा फायदाही वैशाली दरेकर यांना होण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान या निवडणुकीत मनसे काय भूमिका घेणार याकडेही सर्वांचं लक्ष लागले. मनसेच्या भूमिकेवर बऱ्याच गोष्टी अवलंबून असल्याचंही सांगितलं जातंय. कल्याण लोकसभा मतदारसंघातील बरेचसे आमदार आणि महायुतीमधील स्थानिक पदाधिकारी खासदार श्रीकांत शिंदेंवर नाराज असल्याने या अंतर्गत नाराजीचा फटका श्रीकांत शिंदेंना बसू शकतो. श्रीकांत शिंदे हे कमळावर लढणार की धनुष्यबाणावर हे देखील अजून ठरलेलं नाही. यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.